शिक्षक आणि विद्यार्थी आले वीस वर्षांनी एकत्र. हल्लीच्या काळात भूतलावरची मंडळी आपापल्या जीवनात व्यस्त आहे. या धकाधकीच्या जीवनात नाती गोती मित्रमंडळी दुरावली असून फक्त मोबाईलवर शिल्लक असल्याचा अनुभवास येत आहे. प्रत्येक जण सोशल मीडियावरून संबंध जोपासत असताना या आधुनिक तंत्रज्ञानाचा एक पराक्रम पुढे आलाय. कोरपना तालुक्यातील गाव नांदा येथील वीस वर्षांपूर्वी पहिल्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत एकत्रितपणे शिक्षण घेतलेले मित्र या सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र येण्याचा योग जुळून आला. या निमित्ताने सामाजिक दृष्टिकोन आणि जुन्या आठवणींना नव्याने उजाळा मिळावा म्हणून स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला. एकूणच सोशल मीडियाचा योग्य वापराने आज वीस वर्षांपूर्वीच्या मित्रांना एकमेकांना भेटता आलं. सकाळपासूनच शाळेच्या प्रांगणात मोठा उत्साह आणि रंगरंगोटी, त्यासोबतच प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला, तर अनेकांच्या चेहऱ्यावर बालपणीच्या आठवणी झळकत होती. त्यावेळचे सोनेरी क्षण डोळ्यात साठवून माझी शाळा माझी आठवण यामध्ये व्यस्त दिसत होते. या समूहातील अनेक विद्यार्थी आजच्या घडीला वेगवेगळ्या क्षेत्रातील मोठमोठ्या पदांवर राहून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवतात, तर अनेक जण सीमेवर राहून देशसेवेत मग्न आहेत. स्नेहमिलन सोहळा कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानवांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन करण्यात आले. त्याचबरोबर जे आपल्यात नाहीत त्यांच्यासाठी दोन मिनिटाचं मौन बाळगून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये अनेक बालपणीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या जुन्या आठवणींना मनोगतातून उजाळा दिला, तर काहींनी कला आणि गीतातून मन भारावून घेतलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक भोंगळे सर, शिक्षक ज्ञानेश्वर ढोरे, चंद्रकांत पांडे, संजय कुळसंगे, रवींद्र पाकमोडे, प्रज्ञाकुमार थोटे, गोविप्रसाद गुप्ता इत्यादी शिक्षकांसह विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या सर्व घडामोडीत उपस्थित विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले, तर शिक्षकांचे मन भारावून गेले होते. संचालन नितेश मालेकर, प्रास्ताविक अनिल पेंदोर, आभार प्रफुल्ल विरुटकर यांनी व्यक्त केले. एकंदरीत हा स्नेहमिलन सोहळा कार्यक्रम आगामी काळातील आठवणींची शिदोरी आहे, हे मात्र विशेष. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी प्रमोद गिरटकर, तालुका प्रतिनिधी, कोरपना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.